नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 एप्रिल पासून बदलणार TDS चे नियम, नव्या बदलांचा कोणाला होणार फायदा, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025 आणि 26 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प जाहीर केला आणि त्याच दरम्यान त्यांनी काही महत्त्वाचे बदलही अधोरेखित केले. अर्थमंत्र्यांनी उल्लेख केलेल्या या बदलांमध्ये TDS चाही नियमांचा समावेश असून 1 एप्रिल 2025 पासून हे बदल लागू केले जाणार आहेत. तर मित्रांनो, करदाते, गुंतवणूकदार, ज्येष्ठ नागरिक आणि भत्ता मिळणाऱ्यांना या बदलाचा थेट फायदा मिळणार आहे. पण हा फायदा नेमका कसा असेल जाणून घ्या. वाढलेल्या TDS सवलती अंतर्गत गुंतवणूकदारांना डिव्हिडंड इन्कम आणि म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून होणाऱ्या कमाईवर चांगल्या सवलती मिळणार आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये नमूद केल्यानुसार डिव्हिडंड आणि म्युच्युअल फंड युनिटच्या माध्यमातून होणाऱ्या कमाईवरील TDS exemption limit 5,000वरून 10,000वर आणण्यात आला आहे. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत केंद्र सरकारनं इंटरेस्ट इन्कमवरील TDS दुप्पट केली आहे, ज्यामुळं 1 एप्रिल पासून FD आणि RD च्या माध्यमातून होणाऱ्या कमाईवर तेव्हाच व्याज कापलं जाईल जेव्हा एखाद्या आर्थिक वर्षात एकूण कमाई 1 लाखाहून जास्त असेल. तर यंदाच्या वर्षी सादर करण्यात आलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये डिव्हिडंड पासूनच्या कमाईवरील TDS मर्यादा 5,000 रुपयांवरून 10,000 रुपये करण्यात आली आहे. तर मित्रांनो, 60 वर्ष आणि त्याहून कमी वयाच्या नागरिकांसाठी व्याजातून होणाऱ्या कमाईवर TDS limit 40,000 रुपयांवरून 50,000 रुपये केले आहे. तर हा निर्णय अशा नागरिकांसाठी फायद्याचा आहे जे FD वर आधारित व्याजाच्या कमाईवर अवलंबून असतात, ज्यामुळे व्याजाच्या माध्यमातून 50,000हून अधिक कमाई होत असल्याचं बँक TDS आकारणार आहे. तर मित्रांनो, इन्शुरन्स एजंट आणि ब्रोकर्सना दिलासा देत केंद्रानं कमिशनवरील TDS मर्यादा वाढवली आहे. त्यामुळं आता ही आकडेवारी 15,000वरून 20,000वर पोहोचली आहे. तर मित्रांनो, लॉटरी, क्रॉसवर्ड पझल आणि घोडेस्वारीतून होणाऱ्या कमाईवरील TDS मर्यादा केंद्रानं वाढवली आहे. तर यामध्ये एका आर्थिक वर्षात 10,000 रुपयांवरून अधिक रक्कम जिंकल्यास TDS ची रक्कम कापली जात होती, पण आता मात्र TDS तेव्हाच जाणार आहे जेव्हा सिंगल ट्रान्झॅक्शन 10,000 रुपयांवरून अधिक असेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.